पायी फुफाटा रुतल काटा
अरे साई तू शाळेत का येत नाहीयेस?
मला शाळेत यायला आवडतं ग, पण माझ्याकडे दप्तर नाही, पाटी नाही, काहीच साहित्य नाही.
गाडून टाक.
अरे शिक्षणाने तुझं आयुष्य बदलू शकतं.
अरे निरंजन सेवाभावी संस्था विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व घेते.
शैक्षणिक पालकत्व म्हणजे?
अरे त्यांनी गोपाळवाडी शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना दप्तर,
वर्षभर पुरतील एवढ्या वया,
पेन, पेन्सिल आणि कंपास बॉक्स,
डबा, पाण्याची बॉटल,
ड्रॉइंग बुक, रंग
आणि जर्किनही दिलं. एवढं साहित्य दिलं?
हो तर, मी म्हणते तू पण तुझं शिक्षण शिकणं थांबू नकोस.
आपण निरंजन सेवाभावी संस्थेला संपर्क करू.
ते तुझंही शैक्षणिक पालकत्व घेतील.
मला देतील ते साहित्य?
अरे नक्कीच देतील.
मग मीही नक्की शाळेत येणार
रुतल काटा दिसल वाट तुझी.
धन्यवाद तुम्हा दोघींचे
झोपून आशा
आणि निरंजन सेवाभावी संस्थेचे बी. आता मी दररोज शाळेत येणार.